गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. हाय गाईज, आता आपण गणपती विसर्जनाला जाणार आहे. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गाईज, आता पप्पा
का बरं गण
ए इकडे चल.
हा, सकाळी पण झाले ना, आताही.
गणपती बाप्पा बोल ना.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
परत गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. एक दोन तीन चार, दोन तीन चार. गणपतीचा
गणपतीचा जय जयकार.
हॅलो गाईज, आपल्या न्यू ब्लॉग मध्ये आप तुमचं स्वागत आहे.
आणि आता आम्ही चाललोय ganpati visarjan करण्यासाठी. तर इथं ठिकठिकाणी केंद्र स्थापन केलेले आहे, त्या केंद्रावरतीच आम्ही ganpati visarjan करणार आहे आणि जेणेकरून गणपतीची विटंबना होणार नाही. है ना?
आणि मी मी माझ्या फ्रेंडशी मिळत आहे बघा.
हा हा त्याचा आवडता फ्रेंड, लक्षचा आवडता फ्रेंड, बेस्ट फ्रेंड आहे.
हा बेस्ट फ्रेंड.
हा,
म्हणजे आता उद्या पुढे कधी कनेक्ट. आता आपण गणपती बाप्पा विसर्जन करणार जाणार आहे. आ- गणपती बाप्पा द्यायला बुडवल्यावर माका लग्न आलंच नाही. म- मी त्यांना बघू बी नाही शकतो. पुढच्या वर्षी ते परत येईल त्यांचा बर्थडे.
मा- ते तिथं माझ्या माग म्हणायचं.
माझ्या मागे.
मी आम्ही बालकाने.
मोरया मोरया
थोडं जरा मोठे म्हण.
मोरया मोरया
मोरया मोरया आम्ही बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे.
तुझी सेवा करणार.
सेवा
तुझीच सेवा करू काय दाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बालकोटी.
करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती. मोरया. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. अरे अरे, असं नको.
पॅक पकड लक्ष पॅक.
हम्म.
इकडनं ये.
हा, दादा पण येतो.
चला इकडे.
मोरया रे मोरया रे बाप्पा, बाप्पा मोरया रे मोरया रे.
बाप्पा मोरया रे.
मान मोरया रे बाप्पा मोरया रे. धार पॅक लॉक खोला गाडीच. थांब लक्ष.
अरे हा, तू पहिले बसून घे, तू बस, मग मी तुझ्या मांडीवर येते. आज नाही नाही बसून घे.
तू बस, मांडीवर येतील पप्पा.
मांडीवर घे.
बस.
आपण त्यांना पकडून ठेवलं.
मांडीवर घेऊन बसायचं लक्ष.
तसं नाही, मांडीवर घेऊन बसावं लागतं रे.
हा. तर आमचे इथे छोटे छोटे किड्स गणपती घेऊन बसलेले. म्हणा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोठ्याने.
मोरे बाप्पा मोरया रे, मोरया रे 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 बाप्पा मोरया रे.
तर आमच्या इथून एक किलोमीटर अंतरावर गणपती विसर्जनचं केंद्र आहे.
म्हसरूळला सीता सरोवर.
म्हसरूळला सीता सरोवरच्या इथे आम्ही जाणार आहोत दरवर्षी.
सीता सरोवरचे जे प्राचीन काळाचं सरोवर आहे.
हा, प्राचीन काळातलं सरोवर आहे, ते पण बघायला मिळेल.
त्यावेळी राम-
आणि दर मागच्याही वर्षी आम्ही तिथेच गेलो होतो.
ना.
मग तुम्ही गाडी
हा मग.
हा टीव्हीच येणार आहे आपला. म्हणा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया! एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
हे गाणं लाव ग.
म्हण ना, एक रुपयाचं चिंगम कसं म्हणतो रे लक्ष?
ग- एक रुपयाचा चिंगम.
गणपती बाप्पा सिंघा. कशाची स्पेलिंग रे विचार?
हनुमानजीची.
हनुमानजीची.
सांगू?
हा.
H A N U M A N, Hanuman.
Hanuman, बर. तर आता आपण गणपतीचं सॉन्ग लावू हा लक्ष.
मी ज्या ठिकाणी टाकलो तो चाललो आहोत ते ऐतिहासिक ठिकाण आहे, सीता सरोवर. तर तिथं आपण जाणार आहोत, चाललो आहोत आता आणि ते ठिकाण बघायला मिळेल तुम्हाला. आम्हालाही बरेच दिवस म्हणजे माहीत नव्हतं, पण जेव्हा हे गणपती विसर्जनचं केंद्र तिथे ठेवलं तेव्हा आम्ही बघितलं आणि तेव्हा माहीत झालं. तिथे माहिती पण लिहिलेली आहे.
चेंडू उचलला चेंडू.
लक्ष नाचायचं ना थोडं.
चला रे, चला माझी.
थांब,
तेव्हा गाडी काढून
गणपती घेतो,
डोक्यावर ठेवतो का?
घे रे,
डोक्यावर ठेव ना.
गाडी येते गाडी. थांबा थांबा, टोपी टोपी उचला उचला.
दोन्ही हात, दोन्ही हात
आले लोक.
हा ठेव ठेव, लक्ष ठेव.
धरून ठेव, धरून ठेव.
टोपी गाडी ना, टोपी गाडी.
काय तर हातात हातात थांब रे, थांब रे, माग गाडी बघ.
मावशी गाडी गाडी.
बस थांब. ए खाजू येते, थांब.
थांब रे, थांब रे, थांब रे.
देशील सोडून.
कुठं खाजू येते?
ते स्टिकर लावले.
ते डास चावला, डास स्टिकर मुळे झाले. डास आहे बघ. गाड्या बघ रे, गाड्या बघ.
दादा इकडून तू. दादा लक्ष साईड नो. कोणात येते?
यालाही खाजू येते. काय चावलं तुला?
दे स्टिकरनी खात होती ती.
लक्ष.
नाही,
डास चावला.
डास चावताय रे, डास.
तो माग गाड्या बघ. ये धर.
नीट झालं.
थांब.
आली.
अरे छोटे छोटे डास आहे ना, डास चावताय डास.
छोटे मला लई हा वाटेच द्यावा.
पूजी.
हा माझी देखी रे.
ए, ये पोरांना इकडे सांभाळ, इकडे रे, इकडे रे, तुला जायला नाही बाबा.
पूजी.
आता लाडू
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी चळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल प्रेम प्रेमाने कामना पुरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
तिथं.
असं केलं केलं.
हा फोटो काढ दे.
गण गण गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
ते व्यवस्थित धर. चला
तिकडे यायचं.
दादाला इथेच राहू द्या. आ, तू ती इकडनं अशी शूटिंग ते बोलवून जाणे. चला माळ काढून घ्यायला लावा. दादा तू नंतर माळ धर.
हा येईल. बर जाऊ दे. तू का आला लक्ष?
आले ते पोलीस वाले जाऊन देतो. नाही, पोलीस वाले जाऊ देतो खाली कोणाला.
नाही जाऊ देते का? खा खोल आहे ना खूप, त्याच्यामुळे. मग
ओ हनुमानची मम्मी.
मंगल मूर्ती.
मग दादा
ए चल
आई ते का सुधारलं?
चल.
मम्मा आता तू पालटून लावील.
हा हा
अरे जाय का पुढे जा.
पुढून कर प्रकाश.
आता उभा कुठे ठेवतो रे?
कोणाजवळ आहे?
जा तिथं ठेवून ये जा.
हा.
ये तर चालेल.
लक्ष चाल.
आलो मी गाडी घेऊन.
हा, मी इथं आलोय. हे सीता सरोवर आहे, जुन्या काळाचंच आहे सरोवर. आणि आमचा ganpati visarjan झालाय, प्रसाद खातोय लक्ष. आता हळूहळू गर्दी वाढायला लागले आहे ना, म्हणून आपण लवकर आलो ते बरं झालं.
माझे नाही असं वाटतं ब्लास्ट होतोय ना.
कसं वाटलं ganpati visarjan करून?
मस्त.
मस्त वाटलं.
आ- आणि आम्ही तुम्हा आम्ही मोदक बी खाल्ले.
यावर्षी
आम्ही आता
आणि आता
रडू नाही आलं म्हणा.
खातोय.
या वर्षी रडू नाही आलं लक्षला, नाही तर मागच्या वर्षी इतका रडत होता है ना, जाऊ देत नव्हता लक्ष.
मम्मा ते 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 लाव ना. आता आपण गणपती बुडून आले. वा, लिफ्ट बी आ गई.
लिफ्ट भी आ गई क्या? चलो फिर अंदर घुसो घुसो घुसो.
अरे घाबरतोय.
पप्पा आले का रे?
अबे घुसो. अरे मैं घुसूंगा नहीं. क्यों भाई? मैं जब तक चलो चलो इधर.
चल रे.
अरे आजा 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 जल्दी से. लवकर संपलं.
काय?
आता थोड्या वेळ व्हिडिओ बनवून पहिले आला.